विकसित भारत संकल्प यात्रेचे औचित्य साधून जिल्हा उद्योग केंद्र ठाणे उद्योग निरीक्षक शेखर धारणकर यांच्या वतीने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम गावागावात घेण्यात येत आहे. यामध्ये विविध योजनांचे मार्गदर्शन व माहिती देण्यात येते आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशा प्रकारचे आवाहन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत पाटगाव व म्हसा येथे नुकतंच आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, ग्रामसेवक, शासकीय अधिकारी उपस्थित होते. मोठ्या संख्येने या कार्यक्रमात महिलांनी व ग्रामस्थांनी भाग घेतला. यावेळी शासनाच्या विविध योजना उपस्थितांनी समजून घेतल्या. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संकल्प यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत शहरी भागासाठी 25% तर ग्रामीण भागासाठी 35% अनुदान देण्यात येते. व्यवसाय करत असताना कच्च्या मालापासून पक्का माल तयार केला जातो. तात्काळ लोन उपलब्ध करून दिले जाते. यामध्ये 1 लाखापासून ते 50 लाखापर्यंत, सर्व्हिस 20 लाख, मॅन्युफॅक्चरिंग 50 लाख कर्ज मंजूर करण्यात येते. तरी सुशिक्षित बेरोजगार महिला व तरुणांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.